निर्माण केलेले बंडखोर आव्हानाची भाषा करतायत असं राऊतांनी म्हटलंय. तिन्ही पक्षांच्या तंगड्या एकमेकात अडकल्यात असे राऊतांनी म्हटलं. मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा होत नसल्यानं राऊतांनी महायुतीवर निशाणा साधलाय.
दिल्लीचे जे शूरवीर आहेत सगळे आमचे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व, ते डोळे वटारले की सगळे गप्प बसतात असा आतापर्यंत अनुभव होता. पण त्यांनी जे बंडखोर निर्माण केले, त्यांनी जी भूतं निर्माण केली महाराष्ट्रामध्ये, ती त्यांच्या वटारलेल्या डोळ्यांना घाबरत नाहीत असं दिसतंय. आणि आव्हानाची भाषा देऊन ते मोदी आणि शहांनाच आव्हान देत आहेत असं चित्र आज तरी दिसतंय. तीन पक्षाच्या आघाडीला, युतीला सैतानी बहुमत मिळालं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला साधारण 140 जागा आहेत असं मी मानतो, त्यांचे इतर सगळे मित्र पक्ष वगैरे पकडून. तरी जर राज्याला मुख्यमंत्री लाभला नसेल तर तीन पक्ष जे आहेत, अजित पवारांचा पक्ष असेल, एकनाथ शिंदेचा पक्ष असेल, देवेंद्रजींचा पक्ष असेल, यांचं तंगड्यात तंगडं अडकलेलं आहे आणि एकमेकाच्या छातीवर बसण्याचा कार्यक्रम पडद्यामागे सुरू आहे.
तीन पक्षांना काय मिळेल हे ठरवलं जाईल, त्यानंतर सरकार बनेल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. मंत्रिपद, पालकमंत्री कोण असेल याचं सूत्र तयार करावं लागेल. केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घेत नाहीत. मुख्यमंत्री पदावरील प्रश्नावर बावनकुळेंची प्रतिक्रिया.